दर वाढत नसल्याने सोयाबीन विक्रीवर भर. अमरावती बाजार समितीमध्ये साडेसात हजार क्विंटलवर आवक. बाजार समितीमध्ये गेल्या काही दिवसापासून सोयाबीनची आवक चार हजार क्विंटल आणि दर चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे पंधरा रुपयांवर स्थिरावली असताना बुधवारपासून दर स्थिर असताना आवक मात्र अचानक वाढीस लागली आहे. शनिवारी सुमारे साडेसात हजार क्विंटलपेक्षा अधिकची आवक झाल्याची माहिती बाजार समिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. केंद्र सरकारने खाद्यतेलाचे दर नियंत्रण ठेवण्यासाठी तेलबिया त्याचबरोबर कच्च्या तेलाच्या आयातीवर भर देण्याचे धोरण अवलंबिले आहे. त्यामुळे देशांतर्गत बाजारपेठेमध्ये तेलबिया वर्गीय पिकाचे दर दबावात आले आहेत. त्याचा फटका सोयाबीन उत्पादकांनाही बसल्याचे दिसत आहे. सध्या देशांतर्गत बाजारपेठेमध्ये सोयाबीनचे दर पाच हजार रुपयांपेक्षा खाली आल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. बाजारपेठेमध्ये सोयाबीनचे दर वाढतील अशा अपेक्षा शेतकऱ्यांना होती. त्यामुळे बाजारात माल कमी आणण्यावर भर दिला जात होता. अमरावती बाजार समितीमधील आवक गेल्या काही दिवसापासून अवघ्या चार हजार क्विंटलवर स्थिरावली होती. परंतु यापुढील काळात देखील सोयाबीनच्या दरात तेजीचे कोणतेही संकेत मिळत नसल्याने अखेरीस सोयाबीन विक्रीवर शेतकऱ्यांनी भर दिला असून त्याच कारणामुळे बाजारातील आवक पुढच्या चार हजार क्विंटलवरून सरासरी तीन हजार क्विंटलने वाढून साडेसात हजार क्विंटलवर पोहोचलेला आहे. कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एकावन्न रुपयांवर दर सोयाबीनला मिळत आहे. दुसरीकडे बाजारामध्ये येणाऱ्या सोयाबीनमध्ये ओलावा आणि कचरा निर्धा निर्धारित प्रमाणापेक्षा अधिक असल्यामुळेच दर कमी असल्याचा दावा व्यापारी करत आहेत. कुटुंबाच्या आर्थिक गरजांची पूर्तता करण्यासाठी पैशाची गरज असल्याने शेतकरी मात्र नाईलाजाने.